उरणमध्ये आता तरुणीची निर्घृण हत्या करत मृतदेहाची विटंबना करण्यात आल्याचं सध्या समजतंय. संशयित आरोपी दाऊद शेखला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलाय. कर्नाटक सीमेवरून आरोपी दाऊद शेखला ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळते. तरुणीच्या हत्येनंतर लव जिहादवरून आता राजकारण सुद्धा तापल्याचं पाहायला मिळतंय. उरण पोलीस स्टेशन बाहेर नागरिकांचं सध्या आंदोलन सुरू आहे. उरणमध्ये हा प्रकार घडलेला आहे. तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आल्याचं सध्या समजतंय आणि त्यामुळे उरण पोलीस स्टेशन बाहेर नागरिकांकडून आंदोलन सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रिद्धेश हातीम सध्या आपल्यासोबत आहेत. रिद्धेश, महत्त्वाची बातमी आपण खरं तर पाहतोय. उरणमध्ये हा एकंदरीत धक्कादायक असा प्रकार घडलेला आहे आणि यामध्ये आरोपी दाऊद शेखला सध्या पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय. उरण स्टेशन बाहेर सध्याची काय परिस्थिती दिसते आंदोलनकर्त्यांमध्ये? रिद्धेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय? तर उरणमध्ये हा धक्कादायक असा प्रकार घडलेला होता आणि त्या त्याच्या पार्श्वभूमीवर उरण स्टेशनच्या बाहेर नागरिक एकवटलेले आहेत आणि हे आंदोलन सुरू आहे, त्या संदर्भातली आपण दृश्य पाहू शकतो. तर या तरुणीला न्याय मिळावा अशी मागणी या नागरिकांकडून करण्यात येते आणि आपण उरण पोलीस स्टेशन बाहेरची ही गर्दी पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात खरं तर नागरिक जमलेले आहेत. उरणमध्ये हा धक्कादायक असा प्रकार खरं तर घडलेला होता. तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आलेली होती, सोबतच मृतदेहाची विटंबना सुद्धा करण्यात आलेली होती. त्यानंतर जो आरोपी होता तो फरार होता आणि त्या आरोपीला पोलिसांनी सध्या ताब्यात घेतल्याचं समजतंय आणि त्याच्यावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी या ठिकाणचे नागरिक करतायत. उरण पोलीस स्टेशन समोर हे आंदोलन सुरू आहे. मोठ्या प्रमाणात खरं तर नागरिक जमलेले आहेत. जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सोबतच या हत्येनंतर लव जिहादवरून सुद्धा राजकारण तापल्याचं पाहायला मिळतं. आणि या संदर्भात पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी रिद्धेश यांच्याकडे. रिद्धेश, आपण पाहतोय उरण पोलीस स्टेशन बाहेर मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहेत, नागरिक एकवटल्याचं पाहायला मिळत आहे.
उरण पोलीस स्थानकाबाहेर मोठ्या संख्येने ज्या महिला आहेत ते देखील जमल्या आहेत. काही महिला आपण त्यांच्याशी आपण बातचीत करूया. काय काय सांगाल तुम्ही आज इथे जमलाय, तुमच्या मागण्या पूर्ण
मला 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 भारत सरकारला एक संदेश द्यायचा आहे.
नाही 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 अख्ख्या महाराष्ट्र अख्ख्या महाराष्ट्र पोलीस आयुक्तालयाला एक संदेश द्यायचा आहे की तुम्ही ती मिसिंग केस लावताना चोवीस तासानंतर, ती चोवीस तासानंतर नकोय आम्हाला, ती आम्हाला तातड पाहिजे, तातडीने पाहिजे. चोवीस तासानंतर आम्ही काय मुर्दे घ्यायचे पोरांचे? आम्हाला मुर्दे नको आहेत, आम्हाला आमच्याला सरकारच्या प्रत्येक सेवा तात्काळ पाहिजेत.
अ, नक्कीच आपण पाहिलं की जे सरकारी यंत्रणा आहे ते नीट पद्धतीने काम नाही करत आहे असं म्हणणं इकडच्या काही स्थानिक नागरिकांचं आहे. अजून आपण काही महिलांशी बातचीत करूया. अ, ताई बोला.
उरणमध्ये पूर्ण तुम्ही बंद का करत नाहीत? करंजाला डोंगर आहे, डोंगरावर जरासं तुम्ही चढलात तिकडे सगळं नशेचं का पेपर हे सगळे पडलेले असतात. तुम्ही का त्याच्यावर लक्ष देत नाहीत? तुम्ही नशा अवलंब सगळी मुलांना रेहॅबला टाकायची परिस्थिती येते. काही परिस्थिती आली, तुम्ही दुकानं बंद करा ना. इथेच किती जण असतील, तुम्ही नशा बंद करा. मग
अ, नक्कीच बघितलं आपण ताईचा जो जो म्हणणं होतं की जे उरणमध्ये जो जो जे नशा करणारी जे लोक आहेत ती देखील वाढली आहे. आपण अजून देखील बातचीत, अ, दादा काय सांगाल, काय प्रकरण आहे? अ,
पहिला गप्प बसा. काल तिची आई रडत होती, बाबा पण रडत होता. त्यांनी सांगितलं की पोलिसांनी कोणतीही तक्रार घेतलेली नाही. उलट पोलीस सांगत होते उलट पोलीस सांगत होते की आई वडिलांनी तपास करा. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा कायदा नाही आहे. या संविधानामधून पहिला पोलीस निलंबित झाला पाहिजे, पोलीस निलंबित झाला. आणि दुसरा महत्वाचा, कालच गांजा विक्री करणारे हे मुस्लिम लोक आहेत. आमच्याकडे आपूची आपूची शेती पिकवली जात नाही. आमच्याकडे आपूची शेती, त्या नशावाले तरुणांना पकडलं पाहिजे. याच्यामुळे गुन्हेगार जास्त फळसवलेले आहेत आणि पोलीस निलंबित झाला पाहिजे, पोलीस निलंबित झाला पाहिजे.
नक्कीच नक्कीच आपण पाहिलं तर नागरिकांमध्ये आपल्याला जो जो रोष आहे तो नागरिकांमध्ये तो रोष आहे तो आपल्याला जो पाहायला मिळत आहे. श्रद्धा,
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे. महिलांच्या ताब्यात द्या आरोपीला.
तर आपण सध्या पाहतोय मोठ्या प्रमाणात महिला नागरिक आहेत त्या या ठिकाणी एकवटल्याचं पाहायला मिळत आहेत आणि पोलिसांविषयी त्यांनी रोष व्यक्त केलेला आहे. पोलिसांनी वेळीच या प्रकरणाची दखल घेतली नाही, तक्रार नोंदवून घेतली नाही असा आरोप या ठिकाणच्या महिला करताना पाहायला मिळत आहेत. मोठा आक्रमक पवित्रा या नागरिकांकडून घेत घेण्यात येतोय. आपण uran पोलीस स्टेशन बाहेरची ही दृश्य पाहतोय.
पंधराशे रुपये नको, आम्हाला सिक्युरिटी पाहिजे. सीसीटीव्ही कुठे कुठे लावणार आहेत ते आम्हाला दाखवा, ती आमच्यासाठी सिक्युरिटी असेल. आणि जोपर्यंत आरोपी सापडत नाही तोपर्यंत बदल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. आणि आमदारांना पण हजर करा. आम्हाला आमच्या सिक्युरिटीचे प्रश्न त्यांना विचारायचे आहेत. आम्हाला आमच्या सिक्युरिटीचे प्रश्न त्यांना विचारायचे आहेत. आम्हाला आमच्या सिक्युरिटीचे प्रश्न त्यांना विचारायचे आहेत. त्याच्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. प्रशासन धिक्कार असो.
अ, अ, नक्कीच नक्कीच आपण पाहिलं तर महिलांमध्ये आपला जो रोष आहे तो आपल्याला जो दिसत आहे. काही अजून देखील आपण बातचीत करूया. काय का- अ, दादा काय सांगाल, अ, जी घटना घडली आहे ती दुर्दैवी आहे, मात्र पोलीस प्रशासन नीट काम नाही करत असं देखील महिलांचं देखील मत आहे. काय सांगाल?
नाही, नाही, जी घटना घडलेली आहे ती दुर्दैवी आहे. महाराष्ट्राला, देशाला काळीमा फासणारी आहे. या सगळ्या माझ्या बहिणी आहेत. माझ्या मुलीला आणि माझ्या बहिणी नाही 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 महिलांची भावनांचा मी पूर्णपणे आदर करतो, परंतु माझी महाराष्ट्र शासनाला, भारत सरकारला विनंती आहे की या म- सगळ्या माझ्या महाराष्ट्राच्या मुलींवर जेवढे अत्याचार झाले त्या सगळ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही आम्ही शांत बसणार नाही.
अ, नक्कीच आपण पाहिलं तर उरण वाशीमध्ये आपल्याला एक रोष आहे तो पाहायला भेटतो. एक आजी देखील आपण त्यांच्याशी बातचीत. हा आजी बोला.
मिसिंग कंप्लेंट सहा वाजता केली, त्यावेळेला सुद्धा त्यांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलं, नातेवाईकांकडून सांगण्यात आलं का लोकेशन मिळालं आहे, तुम्ही जा. खरं म्हणजे पोलिसांची जबाबदारी आहे ती आणि त्याला चोवीस तासाच्या आत अटक झाली पाहिजे होती. खूप अन्याय झालेला आहे. आता महिलांना फिरणं सुद्धा कठीण झालेलं आहे. आणि जो आरोपी आहे कुठल्याही धर्माचा असू दे, काल बघितलं आम्ही नव्या मुंबईमध्ये एका पुजाऱ्याने सुद्धा बलात्कार केलेला आहे. तर कुठेही सिक्युरिटी, मंदिरामध्ये सुद्धा संरक्षण राहिलेलं नाही. तर जी महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना आहे ती आम्हाला पंधराशे रुपये नको, आम्हाला संरक्षण पाहिजे.
अ, नक्कीच आपण काही काही तरुण मुलं देखील आले, आपण काही तरुण मुलांशी देखील बातचीत करू. अ, दादा काय सांगाल, ही जी घटना होती, तुम्ही देखील एक तरुण आहात, एका तरुण मुलीची जी हत्या झाली आहे, काय तुमची प्रतिक्रिया?
सगळ्यात पहिले तर जो जो नराबन आहे, पळून गेलेला आहे, दाऊद शेख त्याचं नाव आहे ना, त्याला दोन दिवसात अटक झाली पाहिजे. काही करून त्याला फाशी झाली पाहिजे, कारण हा उरणमध्ये ही पहिली घटना आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी आपण मिसिंग कंप्लेंट दाखल करतो त्या मिसिंग मध्ये पोलीस हे कधी गांभीर्याने घेत नाही. चोवीस तासाच्या नंतर तुम्ही बोलतात, पण त्याच्यामध्ये कायद्यामध्ये बदल घडला पाहिजे. त्यांनी त्या मुली जे मिसिंग दाखल करतात त्या त्यांनी त्यांचा नंबर ट्रॅकवर टाकला पाहिजे इमिजिएटली, जेणेकरून पुढे जाऊन अशी घटना घडली नाही पाहिजे.
नक्कीच आपण पाहिलं एक जे तरुणांमध्ये देखील रोष आहे, अजून देखील महिलांशी बातचीत करू. बोलत आहे.
मी आज इथे एक वकील म्हणून माझ्या कायद्याची बाजू मांडत आहे. हा खटला लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टात दाखल करून योग- योग्य ते न्याय महिलेला मिळायलाच पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व वकील त्या महिलेच्या बाजूने उभे आहोत.